देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, अजित पवार आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. हे महायुतीचं सरकार आहे, ज्यात भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष यांचा समावेश आहे. शपथविधीनंतर मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. या विस्ताराबाबत प्रचंड चर्चा सुरू आहे, कारण यामध्ये कोणत्या चेहऱ्यांना संधी मिळेल याची जास्त उत्सुकता आहे. kolhapur जिल्ह्याचं राजकीय समीकरण. आता kolhapur जिल्ह्याकडे येऊया. kolhapurनं भाजपला यंदा तीन आमदार दिलेत. त्यात अपक्ष आमदार शिवाजी पाटील यांनी भाजपला पाठिंबा दिलाय. दक्षिण मतदारसंघातून अमल महाडिक हे दुसऱ्यांदा आमदार झाले, तर इचलकरंजीतून राहुल आवाडे पहिल्यांदा निवडून आले. kolhapur जिल्ह्यात मंत्रिपदासाठी अनेक दावेदार आहेत. ज्येष्ठ आमदार विनय कोरे यांचं नाव पुढे येत आहे, तर अमल महाडिक यांनाही संधी मिळण्याची मोठी शक्यता आहे. भाजपच्या घटक पक्ष जनसुराज्य शक्तीकडेही दोन आमदार आहेत, त्यामुळे हे समीकरण कसं बनतं हे पाहणं मात्र औत्सुक्याचं ठरणार आहे. सांगली जिल्ह्याचा राजकीय रंग. सांगली जिल्ह्यानं देखील भाजपला तीन आमदार दिले. शिराळ्यातून सत्यजित देशमुख, मिरजमधून माजी मंत्री सुरेश खाडे आणि जतमधून गोपीचंद पडळकर. आता सांगली जिल्ह्यातही मंत्रिपदासाठीची चुरस पाहायला मिळते. माजी मंत्री सुरेश खाडे यांना पुन्हा संधी मिळणार का, की देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय गोपीचंद पडळकर यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार? भाजपनं नव्या चेहऱ्यांना संधी दिली तर सांगलीत राजकीय समीकरणही बदलू शकतात. त्यामुळे जिल्ह्यात उत्सुकतेचं वातावरण आहे. भाजपची धक्कातंत्र रणनीती. भाजपनं याआधी अनेकदा जुन्या जाणत्या नेत्यांना बाजूला ठेवत नव्या चेहऱ्यांना पुढे आणलंय. यावेळी सुद्धा त्याच रणनीतीचा अवलंब होईल का यावर चर्चा रंगली आहे. त्यामुळे kolhapur आणि सांगलीच्या मंत्रिपदासाठी जुन्या नेत्यांपेक्षा तरुण आणि नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. महायुतीचं अंतर्गत राजकारण. या सगळ्याच्या मध्यभागी अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे महायुतीमधील घटक पक्षांचं संतुलन. एकनाथ शिंदे यांना नाराज होऊ न देता त्यांना सोबत घेण्याचं भाजपचं यश यासाठी निर्णायक ठरलंय. शिंदे गटाच्या आमदारांना किती संधी मिळते हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. एकंदरीतच महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं चांगलीच रंगतदार होत आहेत. मंत्रिमंडळात kolhapur आणि सांगलीच्या कोणत्या नेत्यांना संधी मिळणार याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागलंय. भाजपच्या धक्कातंत्र रणनीतीमुळे नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता जास्त आहे. उद्याचा दिवस या सर्व घडामोडींना अंतिम स्वरूप देईल. आम्ही या सर्व घडामोडींचा आढावा पुढील व्हिडिओतही घेणार आहोत. त्यासाठी मात्र आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तुमचं मत कसं आहे, kolhapur आणि सांगलीतून कोणाला मंत्रिपद मिळावं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा Civic Mirror.